सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, चौकामध्ये.
DJ Vaibhav in the mix.
नत मोत्याची नाकामध्ये गे अंबा.
भारत माता की! हरे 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 हरे, जय भवानी!
या ऐतिहासिक खर्डा नगरीमध्ये शककर्ते जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्साहात पार पडत आहे. या ठिकाणी आपण बघतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचं या ठिकाणी पूजन सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आलं आणि सार्वजनिक हा जो शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला गेला. या ठिकाणी खर्ड्याला मराठ्यांचा शेवटचा विजयाची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि त्या स्वराज्याची मुहूर्तमेढ ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, त्या शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव या ठिकाणी सगळेजण मिळून, सगळ्या जाती धर्मातले लोक मिळून सगळेजण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करतायत. मी शिवजयंतीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि